ऐतिहासिक आंदोलन केल्यानंतर मराठा समाजानं निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता मराठा समाजाची रणनीती देखील ठरलेली आहे. मराठा आंदोलक manoj jarange patil हे मागच्या अनेक वर्षांपासून या आंदोलनात तर होतेच, पण काही महिन्यांपासून आरक्षणाच्या आंदोलनानं जोर धरला होता. त्याची फलश्रुती हीच की मराठा समाजाला 10% आरक्षण स्वतंत्ररित्या मिळालंय. पण तुम्हाला आठवतंय का, या आंदोलनाच्या दरम्यान विविध पक्षांमधल्या नेत्यांनी मनोज जरांगे पाटलांना राजकारणात येण्याचा सल्ला दिला होता. आता स्वतः जरांगे पाटील जरी राजकारणात येणार नसल्याचं म्हणत असले तरी देखील समाज मात्र याबाबत विचार करताना दिसून येतोय. काय ठरलंय मराठा समाजाचं, सविस्तर पाहणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका. मराठा आरक्षणासारखा विषय हा केंद्र सरकारच्या अंतर्गत येतो, त्यामुळे आंदोलन करून फारसं काही पदरात पडणार नाही. राजकारणात उतरून लोकसभेत हा आवाज उठवावा असे सल्ले मनोज जरांगे पाटलांना देण्यात आले होते. आता मराठा समाजानं हा सल्ला गंभीरतेनं घेऊन आपला निर्णय केलेला आहे, कारण मागच्या दोन सरकारांनी अशाच प्रकारे आरक्षण दिलं होतं जे कोर्टात टिकू शकलं नव्हतं. आताही या आरक्षणाविरोधात न्यायालयात धाव घेण्यात आलेली आहे. मुंबई उच्च न्यायालयानं देखील स्पष्ट केलंय की कोणतीही भरती न्यायालयाच्या आदेशाशिवाय करता येणार नाही. या पार्श्वभूमीवर थेट निवडणूक लढवली जाणार आहे. लोकसभेत आवाज उठवला जाईल अशी सध्याची तरी रणनीती आहे. अब की बार एक गाव एक उमेदवार अशी घोषणा करण्यात येते. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत खऱ्या अर्थानं रंगत येणार आहे. गावागावात बैठका होत आहेत. राजकीय पक्षांना मात्र यामुळे धडकी भरली आहे. आता जे उमेदवार उभे केले जाणार आहेत ते कोण असणार आहेत, तर ज्यांच्यावर केसेस टाकण्यात आलेल्या आहेत. आतापर्यंत जी आंदोलनं झाली त्यात अनेक मराठा तरुणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले. खरं तर हे सर्व आंदोलकांवरचे गुन्हे मागे घ्यावेत अशी मागणी जरांगे पाटलांनी केली होती. मात्र अनेक आंदोलकांवरचे जे गुन्हे आहेत ते अद्यापही मागे घेण्यात आलेले नाहीयेत. त्यामुळे अशा आक्रमक तरुणांना संधी दिली जाणार आहे. धाराशिवमध्ये या संदर्भात बैठक घेण्यात आली, त्यात हा निकष निश्चित करण्यात आलेला आहे. या निमित्तानं असा निर्णय घेणारं जे ठिकाण आहे ते पहिलं ठिकाण ठरलंय धाराशिव, तो पहिला जिल्हा ठरलेला आहे असं समन्वयकांतर्फे सांगण्यात आलंय. लोकसभा निवडणूक अगदीच आता जवळ आलेली आहे, त्यामुळं कालावधी कमी असल्यानं समाजातर्फे गावागावांमध्ये बैठकांवर बैठका घेणं सुरू झालेलं आहे.
लोकसभा निवडणुकीसाठी जे डिपॉझिट म्हणजेच अनामत रक्कम भरावी लागते, त्यासाठी वर्गणी गोळा करणं असेल, कागदपत्र जमा करणं असतील, अशा सर्व गोष्टी या संदर्भानं या बैठकांमध्ये विचारविनिमय केला जातोय, त्याबाबत चर्चा केली जाते. यात एक बाब महत्वाची आहे, ती म्हणजे अशी की समाजानं जो निकष ठरवलेला आहे किंवा जे निकष ठरवलेले आहेत त्यात उमेदवार बसत नसेल तर इतर समाजातला देखील उमेदवार या निवडणुकीसाठी दिला जाणार आहे. आता ते निकष नेमके काय आहेत त्यावरती एक नजर टाकूया. मराठा आंदोलनाच्या दरम्यान मनोज जरांगे पाटलांना समर्थन, विविध टप्प्यांमधल्या उपोषणात सहभाग, आंदोलनादरम्यान केसेस असलेले तरुण, हे सर्व निकष आहेत. आता किती उमेदवार असणार आहेत ते बघूयात. मोठ्या गावातून किमान 2 तर लहान गावामधून किमान 1 उमेदवार. सद्यस्थितीत 400हून अधिक उमेदवार निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झालेले आहेत. सोलापूरमध्ये जी बैठक झाली त्यात काय ठरलंय? सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे, त्यामुळे खुल्या प्रवर्गातल्या मराठा समाजाच्या उमेदवाराला सोलापूर लोकसभा मतदारसंघातून अर्ज दाखल करता येऊ शकणार नाहीये. त्यामुळे मराठा बांधव नरेंद्र मोदी यांच्या वाराणसी मतदारसंघातून ऑनलाईन पद्धतीनं उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. सकल मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी हा इशारा दिलेला आहे. तसंच ज्या गावचा उमेदवार त्याच गावचं मतदान असाही पॅटर्न राहणार आहे. हाच पॅटर्न देशभर असणार आहे अशी माहिती देखील या निमित्तानं देण्यात आलेली आहे. राज्य सरकारनं मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला, पण समाजाची ही मागणीच नव्हती. ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देण्याची त्यांची मागणी होती. ती मागणी मान्य तर केली नाहीच, पण सगळे सोयऱ्याचा कायदा देखील अजूनही काढलेला नाहीये. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत अर्ज भरून सरकारला कोंडीत पकडण्याशिवाय पर्याय नसल्याचं समाजातर्फे सांगण्यात येत आहे. देशातल्या प्रत्येक निवडणुकीत मतदान केंद्रात उमेदवाराचे पोलिंग एजंट बसवले जात असतात. मराठा समाज हा प्रत्येक लोकसभा निवडणुकीत 1500 अर्ज भरून 1500 पोलिंग एजंट मतदान केंद्रात बसवेल. मराठा बांधव मतदान केंद्राच्या छोट्याशा खोलीत 1500 पोलिंग एजंट किंवा बूथ एजंट बसवण्यासाठी गर्दी करतील, ज्यामुळे संबंधित लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया ही थांबणार आहे. यासाठी प्रयत्न केले जातील असा इशारा देखील देण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.